नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, आज जवळजवळ सर्वच मार्केटचे बाजारभाव आलेले आहे, पण काही बाजारभावामध्ये बराचसा डिफरन्स आहे, म्हणजे बाजारभाव जास्त दाखवत आहे. मित्रांनो, हे सर्व बाजारभाव मार्केट कमिटीनेच अपडेट केलेले असतात. चला बघूया आजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील येणार येणारे सर्व कृषी वार्ता व चालू घडामोडी सर्वात पहिल्यांदा आपल्यापर्यंत पोहोचेल. चला वळूया व्हिडिओकडे. पुणे पिंपरी पाचशे ते सातशे रुपये, सरासरी सहाशे रुपये. देवळा लाल शंभर ते सहाशे पंचवीस रुपये, सरासरी पाचशे पंचवीस रुपये. कराडचा हळवा पाचशे ते आठशे रुपये, सरासरी आठशे रुपये. मनमाडचा लाल दोनशे ते पाचशे शहात्तर रुपये, सरासरी चारशे पन्नास रुपये. मुंबई तीनशे ते नऊशे रुपये, सरासरी सहाशे रुपये. नागपूरचा लाल चारशे ते आठशे रुपये, सरासरी सातशे रुपये. नागपूरचा पांढरा पाचशे ते नऊशे, सरासरी आठशे रुपये. पुणे खडकीचा स्थानिक तीनशे ते सातशे, सरासरी पाचशे. पुणे मोशीचा स्थानिक पाचशे ते ती तीनशे पाचशे, सरासरी चारशे. पुणेचा स्थानिक दोनशे ते सातशे पन्नास, सरासरी सहाशे रुपये. वाईचा स्थानिक दोनशे ते हजार, सरासरी आठशे पन्नास रुपये. अमळनेरचा स्थानिक दोनशे पन्नास ते तीनशे वीस, सरासरी तीनशे वीस रुपये. अमरावती स्थानिक सहाशे ते नऊशे, सरासरी सातशे पन्नास रुपये. औरंगाबाद शंभर ते पाचशे, सरासरी तीनशे रुपये. मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. कळवण लाल दोनशे ते सहाशे पंचवीस, सरासरी पाचशे एक रुपये. कळवण उन्हाळी पंच्याहत्तर ते दोनशे पन्नास, सरासरी एकशे पंचवीस रुपये. कल्याण नंबर वन चारशे ते सहाशे, सरासरी पाचशे रुपये. कोल्हापूर एकशे पन्नास ते आठशे पन्नास, सरासरी पाचशे रुपये. लासलगाव निफाड दोनशे ते सहाशे अठ्ठावीस, सरासरी पाचशे पंचवीस रुपये. मंगळवेढा पन्नास ते सहाशे, सरासरी तीनशे रुपये. पिंपळगाव बसवंत लाल शंभर ते सहाशे अडतीस, सरासरी चारशे पन्नास रुपये. पिंपळगाव पोळ शंभर ते आठशे एक्कावन्न, सरासरी पाचशे एक पाचशे सत्तर रुपये. राहुरी लाल शंभर ते आठशे, सरासरी साडेपाचशे रुपये. वैजापूरचा लाल शंभर ते साडेआठशे, सरासरी चारशे पंच्याऐंशी रुपये. अंदरसूरचा लाल पन्नास ते पाचशे त्रेपन्न, सरासरी चारशे पन्नास रुपये. येवल्याचा लाल शंभर ते पाचशे पासष्ट, सरासरी चारशे पन्नास रुपये. धुळे लाल शंभर ते सहाशे पंचवीस, सरासरी चारशे तीस रुपये.
लासलगाव विंचूर लाल दोनशे एक्कावन्न ते सातशे एकाहत्तर सरासरी पाचशे पन्नास रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी शंभर ते दोनशे तेरा सरासरी एकशे एकाहत्तर रुपये. लासलगाव लाल तीनशे ते नऊशे एक्कावन्न सरासरी पाचशे एक्कावन्न रुपये. लासलगाव उन्हाळी एकशे चाळीस ते दोनशे शहाऐंशी सरासरी दोनशे पंचवीस रुपये. नाशिक पोळ दोनशे ते आठशे पंचवीस सरासरी सहाशे रुपये. नाशिक उन्हाळी शंभर ते तीनशे सरासरी दोनशे रुपये. नेवासा लाल घोडेगाव दोनशे ते आठशे सरासरी सहाशे रुपये. पुणे मांजरी स्थानिक दोनशे ते आठशे सरासरी सहाशे रुपये. सोलापूरचा लाल शंभर ते बाराशे दहा सरासरी चारशे रुपये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक न विसरता करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.